फ्लॅटपेक्षा कमी किमतीत स्वमालकीचे row house. Sachin construction pole builders and developers, Kalmath Bidewadi येथे साकारत आहे लता रेसिडेन्सी रो हाऊस प्रकल्प. कणकवली पोलीस स्टेशनपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर. 3 BHK, दोन मास्टर बेडसह 1100 स्क्वेअर फूट RCC बांधकाम, Jaguar conceal plumbing fitting, modular kitchen, सागवान फ्रेम दरवाजा, स्वतंत्र असेसमेंट, सेपरेट वॉटर मोटर, 60% काम पूर्ण, मोजकेच रो हाऊस शिल्लक. साईट पत्ता: मनोरमा पार्क, बिडेवाडी, कलमठ. स्वतंत्र बंगलो, घराचे दर्जेदार बांधकाम निर्धारित वेळेत खात्रीशीर करून मिळेल. कॉन्टॅक्ट 9405755599 आणि 8806229999.
phondaghat जिल्हा परिषद मतदारसंघातील भाजपा शिवसेना महायुतीचे जिल्हा परिषदचे उमेदवार सदानंद उर्फ बबन हळदिवे आणि लोरे पंचायत समितीच्या उमेदवार मानसी मराठे यांनी वाघेरी गावात जोरदार प्रचार केला. वाघेरी गावातील प्रत्येक वाडीत आणि वाडीतील प्रत्येक घरोघरी जाऊन हळदिवे आणि मराठे यांनी प्रचार केला. बबन हळदिवे जिल्हा परिषद निवडणूक शिवसेनेच्या वतीने धनुष्यबाण आणि मानसी मराठे लोरे पंचायत समिती निवडणूक भाजपाच्या कमळ निशाणीवर लढत आहेत. प्रचारादरम्यान मतदारांच्या भेटीगाठी घेऊन आपल्या उमेदवारीबाबतची भूमिका मतदारांना समजावून सांगत असून बबन हळदिवे आणि मानसी मराठे यांना वाघेरी गावातून मतदारांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.